क्रांतीवीर लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य व क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ यांच्या वतीने लष्कर येथे मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न. क्रांतीवीर लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य, क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळ लष्कर सोलापूर, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथी व महिला दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, ललित कला भवन, सदर बाजार, सत्यानाम चौक, लष्कर येथे मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, लष्कर मातंग समाज अध्यक्ष भीमराव गायकवाड, संयोजक सुरेश आप्पा पाटोळे, मंडळ अध्यक्ष वीरेश्वर गायकवाड, डॉक्टर अभिषेक उडगे, स्वप्नील लामतुरे, किशोर जाधव सर, सूर्यकांत केंदळे, बापूजी गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. गेली 10 वर्षे हे शिबिर संघटनेचे मार्गदर्शक मा बिपिनभाई पटेल व अशोक लामतुरे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून अनेक नागरिक या शिबिरांचा लाभ घेतला आहे. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून सामान्य आरोग्य तपासणी, मधुमेह, पोटविकार, हृदयरोग, मेंदुरोग, मूत्ररोग, कान, घसा, त्वचारोग, अस्थिरोग, संधिवात आदींच्या तपासण्या करण्यात आल्या. बालकांची आणि महिलांची स्वतंत्र कक्षामध्ये तज्ज्ञांकडून तपासण्या करण्यात आल्या. मोफत वैद्यकीय सल्ला देण्यात आला. मोफत औषधे देण्यात आल्या. या शिबिरात लष्कर परिसरातील 421 गरजूंनी लाभ घेतला. शिबिर यशस्वी होण्यासाठी कैलास जरीपटके, राजू गायकवाड, ओंकार पाटोळे, अमोल केंदळे, अभिषेक हटकर, महेश तेजबिंदे, सिद्धराम जरीपटके, मुकेश गायकवाड, समर्थ पाटोळे यांच्यासह मंडळाचे व संघटनेचे पदाधिकारी आदी श्रम घेतले. आपला अभिषेक हाटकर.